Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
मुख्यमंत्री शिंदेंना दाखवले काळे झेंडे. मुख्यमंत्री शिंदे शहरात रोड शो करत असताना जयस्तंभ चौकात घडली घटना. मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजांना सरकारने पोलीस संरक्षण दिल्याच्या निषेधार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बुलढाणा येथे आयोजित रोड शो दरम्यान काही मुस्लिम युवकांनी काळे झेंडे दाखवत निषेध नोंदवला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज 19 सप्टेंबरला महापुरुषांच्या पुतळ्यांच्या अनावरणासाठी तसेच लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी बुलढाण्यात आले होते. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व इतर हे खुल्या वाहनातून रोड शोच्या माध्यमातून महापुरुषांच्या पुतळ्यांचे अनावरण करत असताना जयस्तंभ चौकात 3 ते 4 मुस्लिम युवकांनी त्यांना काळे झेंडे दाखवत घोषणाबाजी केली. दरम्यान पोलिसांनी काळे झेंडे दाखवणाऱ्या जाकीर कुरेशी, बबलू कुरेशी, मोहम्मद सोफियान व दानिश शेख या 4 जणांना ताब्यात घेतले आहे.